नमस्कार, मी निवेदिका दीपाली कुरकुटे आपले सर्वांचेच AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मवरती स्वागत आहे. आपण देत असलेल्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. दरवेळीप्रमाणे आजही आपण शेती व शेतीपूरक उद्योगांसंबंधी परिपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करत आहोत. भारतासारख्या कृषीप्रधान देशामध्ये सगळ्यात बेभरवशाचे क्षेत्र म्हणजे शेती. परंतु अलीकडील काळामध्ये आपण वनशेतीद्वारे चंदन लागवड करून लाखो रुपये मिळवू शकतो. परंतु यासाठी शेतकरी बांधवांनो गरज आहे ती संयमाची. आज आपण जाणून घेऊयात चंदन शेतीबद्दल. महाराष्ट्रामध्ये संपूर्ण जिल्ह्यांमध्ये चंदन आढळते. चंदन हे महाराष्ट्रासाठी नवीन नाही. चंदनाची मूलभूत माहिती. वनस्पती शास्त्रीय भाषेत भारतीय चंदनाला सँटलम नावाने ओळखले जाते. भारतीय संस्कृतीमध्ये चंदनाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. सुगंधित द्रव्य व लाकूड निर्यातीमध्ये भारताचे स्थान नेहमीच अग्रेसर राहिले आहे. परंपरेने पाच हजार वर्षांपेक्षा जास्त भारताला चंदन शेतीचा वारसा चालत आलेला आहे. चंदनाची बेसुमार तोड झाल्याने जागतिक बाजारपेठेची मागणी पूर्ण करण्यास भारत असमर्थ झाला. त्याचा फायदा घेऊन इतर देशांनी चंदन शेतीमध्ये लक्षणीय प्रगती केली. गमतीचा भाग म्हणजेच भारतीय वंशाचे चंदन वृक्ष लावून महाराष्ट्रातील शेतकरी चंदन शेतीबद्दल असलेल्या गैरसमजुतीमुळे माहितीच्या अभावामुळे लागवडीमध्ये मागे पडले. परंतु अलीकडच्या काळात महाराष्ट्रामध्ये मराठवाडा व विदर्भात यासारख्या बऱ्याच ठिकाणी लागवडी झालेल्या आहेत. चंदन शेतीमधील नफा. चंदनाच्या गाभ्यापासून तेलाची निर्मिती होते. एका झाडात पंधरा ते दीडशे किलो गाभा तयार होतो. एकरी दहा बाय दहा वरती लागवड केल्यास चारशे पस्तीस रोपे एकरी बसतात. चंदन परोपजीवी वृक्ष असल्याने पाच फुटांवरती दोन चंदनाच्या झाडांमध्ये एक हास प्लांट म्हणजेच यजमान झाड लावावे लागते. साधारण एका एकरात चार हजार पाचशे किलोपर्यंत गाभा पंधरा ते वीस वर्षांत मिळू शकतो. तो गाभा महाराष्ट्रातील शेतकरी मुक्त बाजारामध्ये दहा हजार ते चौदा हजार रुपये किलोप्रमाणे विकू शकतो. खात्रीशीर ग्राहक हवा असेल तर कर्नाटक सरकारची Karnataka soap and detergent company घेते. चंदन विक्रीची बाजारपेठ म्हैसूरला सुद्धा उपलब्ध आहे. महाराष्ट्रातील बरेच शेतकरी चंदन विक्रीबद्दल माहिती नसल्याने शंका घेतात. यानंतर आपण पाहणार आहोत चंदन शेतीची लागवड. मान्सून पावसाची सुरुवात होताच जून, जुलै, ऑगस्ट मध्ये लागवड करावी. दहा बाय दहा वर दीड फुटांचे खड्डे खोदून घ्यावे. खड्ड्यांमध्ये सेंद्रिय खत, निंबोळी पावडर अडीचशे ते तीनशे ग्राम टाकून त्यानंतर एका पावसानंतर जमिनीत ओल असताना लागवड करावी.
शेजारील पाच फुटांवर होस्ट प्लांट म्हणजेच यजमान वृक्ष लागवड करावी. होस्ट प्लांटमध्ये दीर्घायुषी झाडे, त्यामध्ये साग, लिंब, सुरू, निलगिरी, बाभळ, रक्तचंदन, बांबू, हदगा, शेवरी, तर फळझाडे सीताफळ, रामफळ, बोर, आवळा. जमीन व हवामान. लाल काळी चिकणमाती ते वाळू मिश्रित लोहयुक्त माती चंदन येते. जमिनीचा सामू हा सहा पॉईंट पाच ते आठ पॉईंट दोन असल्यास चंदन लागवडीस योग्य समजली जाते. बारा डिग्री सेल्सिअस ते पंचेचाळीस डिग्री सेल्सिअस तापमानात चंदन वाढते. साधारणपणे थंड हवा, मध्यम पर्जन्यमान व भरपूर सूर्यप्रकाश तसेच जास्त काळ कोरडी हवा चंदनास उत्तम ठरते. यानंतर पाणी. चंदनाच्या झाडाला पहिल्या तीन वर्षे ठिबकने आठवड्यातून दोन ते तीन वेळा पाणी द्यावे. चौथ्या वर्षांपासून जानेवारी ते जून मध्ये आठवड्यातून एकदा पाणी द्यावे. आंतर मशागत. लागवडीनंतर प्रत्येक वर्षी ऑक्टोबरमध्ये एक मीटर व्यासाची वर्तुळाकार माती कुदळीने खोदून सेंद्रिय खत अडीचशे ग्राम ते एक किलो पर्यंत टाकावे. चंदन लागवड करताना महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा गैरसमज म्हणजेच चंदन लागवड करताना परवानगी लागते. परंतु शेतकरी मित्रांनो, चंदन लागवडीसाठी कोणतीही आणि कोणाची सुद्धा परवानगी लागत नाही, परंतु चंदन तोडण्यासाठी परवानगी लागते. त्यासाठी आपण चंदन लागवड करताना सातबारा नमुन्यामध्ये नोंद करणे आवश्यक आहे. तर अशीच नवनवीन शेती व शेती व्यवसायासंबंधी माहिती जाणून घेण्यासाठी आपण आपल्या AB AGRO HINDUSTAN या प्लॅटफॉर्मला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि असेच कायम आपल्या संपर्कात राहा. धन्यवाद.